नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
सुदाम आबा उपस्थित आहेत. प्रवीण आबा हजर आहेत. बाळूशेठ बोरा हजर आहेत. गंगाप्पा मनसराम आबा यात्रा कमिटी अध्यक्ष, जग्गू दादा, आबा पैलवान, भैया.
सर्व.
आणि प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ आहे. एक चांगला कुस्तीचा मैदान कळवाडीचा, कळवाडीचा कुस्तीचा मैदान. दंड थोपटा लागला. शबास बघ माझ्या दंडात ताकद किती आहे म्हणतोय. बघ माझ्या दंडात ताकद किती आहे. वा, ओ बच गया.
लाईव्ह नाही.
बॅक थ्रो लावण्याचा प्रयत्न, बॅक थ्रो मारतो. हा बोला, शेवटचे आहे का? हा, कितना इनाम रखा है? 1000. भैया शहा नाना तुम्ही तिथं उपस्थित आहे. आणि बाळूशेठ, बाळूशेठ बोरा, हात करा.
चला शेठ, पंचर आले इथं.
बाळूशेठ, बाळूशेठ
कुस्तीवर कोणी आहे का तिथं? बाळू शेठ बोरा, लक्ष ठेवा तेवढी कुस्तीवर.
बाळूशेठ बोरा यांच्यातर्फे कुस्ती लागली. रक्कम रुपये 1000. वा, कळवाडीला शेठ भरपूर आहेत बरं का.
हो, खूप मोठे शेठ आहेत ते बाळू शेठ,
आले का पहिलवान? आले झालं.
बऱ्याच ठिकाणी शेठ असतात, पण कुस्तीवरती प्रेम करणारे शेठ फार कमी.
फार कमी.
कुस्ती डावावर तर केव्हा होऊन जाईल असं हे काढून दे.
सत्पात्रे दान करायला लागले.
दादू चौ
हा, दादू मामा चौगुले.
दादू बैरागी 2000 रुपये.
हा हा,
ओके, ती पूर्ण करतो ना.
दादू बैरागी फिरतो 2000 ला.
आणि अरुण देसले मेंबर.
चला खोल दादा, कुस्ती करता का पैलवान?
अरुण देसले भारतीय सैनिक पैलवानला फिरवतात 2000 वरती. हो, हातले लावले.
अतिशय उत्कृष्ट कुस्ती इम्रान पैलवान.
हा, चला उठा आता पराभूत पैलवान. झाले कुस्ती. आतले छडीटा. बस बस. कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुनाथाचे रामायणे घडावे इथे पराक्रमाची अशी भारत भूमी. सचिन देसले, आपण फिरत राहा, विनंती आहे. शेवटची कुस्ती लावा की तुम्ही. मगापासून म्हणतो शेवटची लावा. बाकीच्या कुस्त्या जोडायचा थांबवा. एक एक कुस्ती आता लावू नका, शेवटची कुस्ती लागेल. आता थांबवा कुस्त्या जोडायच्या. शेवटची 11,000ची कुस्ती लागणार आहे. 11,000 शेवटची कुस्ती. प्रदीप सर यांच्या हस्ते कुस्ती लागणार आहे शेवटची. सुहास.